आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आयुर्वेद फेशियल आपण कसे करू शकतो ते आपण खूप छान मस्त नॅचरल स्किनवर ग्लो आणि काही साईड इफेक्ट्स नाही.
हॅलो हाय नमस्कार, मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू व्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये खूप छान असं मी फेशियल दाखवणार आहे. आयुर्वेदिक आहे आणि खूप सारा छान त्याचा फायदा होणार आहे. तर तुम्हीही करा आणि कसा वाटतोय मला माझा व्हिडिओ ते माझ्या कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबा. तर चला तर चालू करूयात आजच्या व्हिडिओला.
सगळ्यात पहिला आपल्याला करायचं आहे क्लिन्जिंग, जे की त्वचाला क्लीन करायचं आहे. याच्यासाठी आपल्याला हवं आहे कच्चं दूध आणि ते मी कच्चे दूध घेतलेलं आहे. या दुधामध्ये तुम्ही लिंबू लिंबू घेऊ शकता किंवा हनी घेऊ शकता. आणि आपल्याला चेहऱ्याला एखादा कापूस किंवा कॉटन घ्यायचा आहे, थोडंसं असं मऊ एकदम नरम असं कापड घ्यायचं आहे आणि आपल्याला छान असं चेहऱ्याला सर्व क्लिन्जिंग करून घ्यायचं आहे, जेणे की सर्व स्किनवरील डर्ट्स दुर्गंधी निघून जाते, नॅचरल स्किन ग्लो करते. ही आपल्या फेशियलची पहिली स्टेप आहे. आणि दुसरी स्टेप आहे म्हणजे ती म्हणजे ऑइलिंग मसाज. कोणतंही तेल, जेणे की बदाम तेल किंवा तुम्ही कोणतंही पॅराशूट ऑइल कोणतंही तेल घेऊ शकता किंवा थोडंसं घी काही, ह्याच्यानी आपल्याला खूपच असा छान मसाज करू शकतो. तर मला घी आवडत नाही म्हणून मी थोडंसं पॅराशूट ऑइल घेतलेलं आहे. पॅराशूट ऑइलमध्ये थोडंसं असं नॉर्मल दोन ते तीन स्पून ग्लिस ग्लिसरीन घेऊन मिक्स केलेलं आहे छान असं. आणि तुम्ही कोणतंही तेल घेऊ शकता, भरपूर तेल आहेत, बदाम तेल किंवा कोणतंही स्किनसाठी ग्लो करेल ते, किंवा घी घेऊन असं मसाज करायचं आहे. याच्यामधले जे पण तेल तुम्हाला आवडेल ते तुम्ही घेऊन थोडासा त्या आपल्या चेहऱ्यावर मसाज करायला हवा आणि की आपलं ब्लड सर्क्युलेशन खूप छान होतं याच्यामुळे आणि चेहऱ्यावर छान ग्लोही येतो आणि छान असा मस्त नॅचरल चेहरा होतो. आपल्याला माहितीच असेल पहिल्या काळात लोकं अशी किती स्किनला तेल वगैरे लावायची, त्यांच्या चेहऱ्यावर किती छान असा ग्लो असायचा, स्किन एकदम अशी म्हणजे असं नाजूक नसायचं कोण, एकदम असं टाईट स्किन असायची त्यांची. तसंच आपण म्हणजे असं थोडंसं तेल वगैरे लावायचं, नॉर्मल अशी मसाज करायची नेहमी, आठवड्यातून पंधरा दिवसातून असं केलं करायला हवं. स्किन एकदम टाईट राहते आणि चेहऱ्याला ओबडधोबड असा कुठेही सेप सुटत नाही. छान असा आपण मसाज करून घ्यायचा आहे. बघू शकता छान असं अर्धा तास तरी आपल्याला दिला पाहिजे, पंधरा ते एक महिन्यातून असं मसाज करायला हवं चेहऱ्याचं. छान या मसाजचा आपल्याला खूप सारा फायदा होऊन जातो, चेहऱ्यावर ग्लोही येतो. बदाम तेलाने तुम्हाला माहितीच आहे ग्लो येतो, ग्लो येतो खूपच. आणि चेहऱ्यावरती डोळ्यावरती असं खाली टॉन्सलचा त्रास असेल तोही आपल्याला खूप छान वाटतं. पार्लरमध्ये बघितलं ना आपण अर्धा तास पडून राहतो तेव्हा मसाज करताना आपल्याला खूप छान झोप येते आणि अशी स्किन आपल्याला वर खेचायची आहे. छान असं मसाज करून घ्यायचं आहे आणि आपल्याला स्किन छान अशी अशी पुश करताना जास्त नॉर्मल हे नाही, नॉर्मल हाताने असं हलक्या हाताने मसाज करायचा आहे. छान असं बघू शकता. आणि साबणाने स्किन वॉश करायची नाही आहे आपल्याला, फक्त पाण्याने वॉश करायची आहे छान असं. आणि हे बघू शकता बेसन एक स्पून घेतलेला आहे, हळदीचं एक अर्धा स्पून घेतलेला आहे, त्याच्यात थोडं अलोवेरा मिक्स केलेला आहे आणि थोडंसं गुलाब पाणीही टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता तिसरी स्टेप आहे आपली स्क्रबिंग आहे आणि छान असं हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. छान ग्लो येतो चेहऱ्याला. आणि आप-, आता आपण स्क्रब करणार आहोत. तर छान मिक्स करून घेतलेलं आहे. स्क्रबसाठी थोडंसं असं खरखरीत पाहिजे काहीतरी, त्याच्यामुळे छान असं हे येतं. म्हणून बेसनचं पीठ तुम्ही बाजरीचं पीठ हे घेऊ शकता, ज्वारीचं पीठ घेऊ शकता किंवा तांदळाचं पीठ ही घेऊ शकता. असं काही नाही की बेसनचंच घ्यायला हवं. तर असं थोडं थोडं हाताला घेऊन आपल्या सर्व स्किनला आपण लावायचं आहे. पहिला सुरुवातीला सर्वीकडे लावायचं आहे आणि मग छान असा आपल्याला मसाज करायचा आहे. खूप सारा फरक जाणवतो स्किनवर, खूप छान असा ग्लो येतो. याच्यामध्ये तुम्ही दूधही घेऊ शकता कच्चं थोडंसं किंवा दही घेऊ शकता. आणि ऑप-, ऑप्शनला मी पीठही सांगितलेले चेंज करून घेऊ शकता. असं वेगवेगळ्या पिठानुसार आपण वेगवेगळं फेशियल करू शकतो. छान असा स्किनला ग्लो येतो. आणि आंबे हळद माहितीच असेल तुम्हाला, आंबे हळद घेतल्यावर जर खूप छान असा फरक जाणवतो स्क-, स्किनला. तर माझ्याकडं नव्हतीच ती, तर मी नॉर्मलच ही अशी आपण जेवणामध्ये वापरतो ती घेतलेली आहे. छान असं मसाज करत आपल्याला स्क्रब करायचं आहे. छान असं बघा, बघू शकता ब-, प्रत्येक ठिकाणी आपले काळे डाग वगैरे असतील ना तिथे आपल्याला स्क्रब करायचं आहे. छान असं छान असं मी पटापट दाखवत आहे म्हणून तुम्हीही पटापट करू नका. पाच ते दहा मिनटं प्रत्येक ह्याला हे करा तुम्ही. मी थोडं फास्ट केलेलं आहे. असा आवाज खूप येतो म्हणून आवाज मी ओव्हर करते, कारण बाजूला खूपच माझ्या हे आहे आणि असा आवाजही देताना आवाज येतो खूप, त्याच्यामुळे थोडासा आवाज इग्नोर करा प्लीज.
आणि आता चौथी स्टेप आहे ती म्हणजे स्टीम, जे की तुम्ही भांड्यामध्ये घेऊ शकता किंवा तुम्ही स्टीमर तुमच्याकडे जर असेल तर त्याच्यामध्येही घेऊ शकता. तर मी पाच ते दहा मिनटं स्टीम घे घेतलेले आहे, ते मी स्किप केलेलं आहे. आणि आता आपली पाचवी स्टीप स्टेप आहे ते म्हणजे फेसपॅक. तर फेसपॅकसाठी खूपच ऑप्शन असतात. फेसपॅक तुम्ही बेसनचाही करू शकता किंवा कॉफीचाही करू शकता. तर इथे मी कॉफीचा वगैरे माझा ते झालेला करून म्हणून मी इथे थोडासा अलोवेरा आणि मध घेतलेला आहे. मधमध्ये थोडंसं ग्लिसरीन टाकलेलं आहे, याच्यानेही खूप छान असा ग्लो येतो चेहऱ्याला.
थोडं आपल्याला पाच ते दहा मिनटं लावून ठेवायचं आहे चेहऱ्याला आणि सुकून द्यायचं आहे पाच ते दहा मिनटं. आणि नंतर परत काढायच्या टायमाला आपल्याला असा वल्ल्या हाताने मसाज करायचा आहे. छान असा खूप छान असा ग्लो येतो. पाच मिनटं तरी आपल्याला मसाज करून घ्यायचा आहे छान असं. आणि हे बघू शकता खूपच ग्लो आलेला आहे. छान मस्त पाच ते दहा मिनटं ठेवायचं आहे आपल्याला हे चेहऱ्यावर, थोडंसं सुकून द्यायचं आहे. आणि छान असं बघू शकता मी मसाज करून ते परत मी वॉश करून घेतलेलं आहे. मस्त स्किन एकदम नॅचरल असा ग्लो आणि मुलायम एकदम छान अशी स्किन एकदम नरम नरम झालेली आहे. तुम्हाला कसे वाटते तेही सांगा कमेंट्समध्ये जरूर. आणि नंतरही आपण मसाज थोडासा असा हलक्या हाताने केला तरीही चालतो. केव्हा तरी असा समय येतो की आपल्या खूपच नजदीक फंक्शन असते आणि आपल्याला टाईम खूपच कमी असतो, तर आपल्याला गोरं सुंदर आणि नॅचरल त्वचा हवी असते, जेणे की आपण सर्वांपेक्षा हटके आणि सुंदर आकर्षक दिसणार. तर याच्यासाठी आपल्याला कोणकोणते ऑप्शन आहेत जे की आपल्या त्वचेवर निकार आणू शकतात, याची पुरी जानकारी आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि तुम्ही हे नक्की जरूर करून पहा आणि माझा ग्लो कसा चेहऱ्यावर आला आहे तेही कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि ब्लॅकेट्सही आपण असे नरम टाव टॉवेल घेऊन असे दाबून काढू शकतो. पिन यांनी कशाने पण चेहऱ्यावर आपल्या काही त्रास किंवा काही आपल्या स्किनला हानी हो होऊ शकते. तर आपण असं जरा जरी पुश केलं तरी ब्लॅकेट सर्व बाहेर नाकावर वगैरे असतातच, ते बाहेर निघण्यास खूप छान अशी मदत होते. आणि बघू शकता छान असं चेहरा झालेला आहे, ग्लो आलेला आहे. Thank you, thanks for watching.